ट्रॅफिकमुळे भरपूर वेळ वई गेता आमले. विकास पाटील सर अबी एकच कार मा येले, अंबरनाथ येले, मळगावना राहणार आहे मी, जळगाव जिल्हा, भडगाव तालुका. इंग्लिशना प्राध्यापक होतो, प्रभारी प्राचार्य म्हणून रिटायर होनू दोन वर्ष पूर्वी. अहिराणीवर बरंच प्रेम शे. अहिराणीना कविता संग्रह बी मना. मन एवढंसं खानदेशना आवरा. आता एक आपण गाणं गाई राहिलो. जव यस how पाणी, कशी उडस दाना दानी, जव यस how पाणी, कशी उडस दाना दानी, पण त्यानच बरसावर वस समदी आबादानी, वस समदी आबादानी. जव यस how पाणी, कशी उडस दाना दानी, पण त्यानाच बरसावर वस समदी आबादानी, वस समदी आबादानी. वतस आनंदी शेतकरी आणि त्या कामकरी, पेरानी धावपय वस जव पडती सरीवर सरी. वतस आनंदी शेतकरी आणि त्या कामकरी, पेरानी धावपय वस जवळ पडती सरीवर सरी. त्याना जोडे नाही चालस कोणीच मनमानी, वस समदी आबादानी, वस समदी आबादानी. वस हिरव हिरव रान, प्राणी पक्षी होतस बेभान, देखा डोया भरीसन या धरणी मायनी शान. वस हिरव हिरव रान, प्राणी पक्षी व्हतस बेभान, देखा डोया भरीसन या धरणी मायनी शान. थंडा वारानी ऐकाले येस कशी मंजुई वाणी, वस समदी आबादानी, वस समदी आबादानी. नद्या नाला भरतस, पीक मजामा डोलतस, रिमझिम पाणीमा समदा कामे करतस. नद्या नाला भरतस, पीक मजामा डोलतस, रिमझिम पाणीमा समदा कामे करतस. वली चिंब भई भेटस अरुणले त्यानी राणी, वली चिंब भई भेटस अरुणले त्यानी राणी, वस समदी आबादानी, वस समदी आबादानी. जव यस how पाणी, कशी करस दाना दानी, जवयस हाऊ पाणी, कशी उडस दाना दानी, पण त्यानाच बरसाव, वस समधी आबादानी, वस समधी आबादानी, वस समधी आबादानी, वस समधी आबादानी. जय खानदेश.
जय खानदेश.